जमांना एवढेच ते जरी आले तरी उपसून आम्ही तुमचा धक्काच वाटतो त्यांच्याच आमच्या मराठ्यांची नाराजी या निमित्ताने मी म्हणून त्यांनी ठिकाणी पण यावं आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार हे पण मते मंडळ उप मी अध्यक्ष म्हणून ते सगळा अधिकार मला दिले होता आणि अवतूने सगळा मला नाही ना नुसत्या आणि म्हणून सगळे मते सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतो म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्य अध्यक्षांचे आमची इच्छा सांगितली

सगळ्यांची पण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार मानले देवेंद्रजी दिले त्याच्यामुळेच करता आले तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे देखील भूमीचा विचार करू आपण हे उपसभर मागे घ्यावं ही आपल्याला आपली विनंती आमच्या नाही नाराजीची क्षमता त्यांनी वॉर्निंग होते या वॉर्निंग नाही

तुमच्यासाठी मी महत्वाचा आहे का तुम्हाला फालके बार करायचा पैसा सोडायचा आपल्याला गॅजेट पाहिजे नाही म्हणण्याचा मी जाणून घेतो म्हणून ते नाही म्हणले का बोल म्हणायचं असं नाही करून म्हणते त्यांचं म्हणण्यात सबक्राईब

धन्यवाद <laughs> राम